नमस्कार, shree swami samarth. खूप लोकांकडून माहीत नसल्यामुळे या चुका होतात, म्हणून विसर्जन करताना काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. गणपती बाप्पांना आपण आणलं तेव्हा आनंदात आणलं आणि मग विसर्जन करताना देखील आपण त्यांना आनंदातच न्यायचं आहे. बाप्पांना निरोप देताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, तर त्या गोष्टी आपण कोणत्या ते पाहूयात. विसर्जनाच्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा करावी. त्यांना हार, गंध, धूप, दीप, अक्षदा सर्व त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण कराव्यात आणि त्यानंतर आरती करावी. त्यांना आवडीचा त्यांचा नैवेद्य त्यांना अर्पण करावा. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही विसर्जन करणार आहात त्या अगोदर देखील तुम्हाला एकदा आरती करायची आहे. पुन्हा एकदा तुम्हाला आरती बाप्पा, तुम्हाला गणपती बाप्पा तुम्ही ज्या ठिकाणी विसर्जनासाठी नेले आहेत त्या ठिकाणी नदीवर किंवा तलावावर पुन्हा आरती तुम्हाला करायची असते. जाताना गणपती बाप्पांबरोबर थोडीशी शिदोरी देखील न्यायची असते. मग शिदोरीमध्ये तुम्ही मोदक, खडीसाखर, नारळ, पेढे असा कोणताही एखादा प्रसाद तुम्ही घेऊन जाऊ शकता, सोबतच घेऊन जाऊ शकता. तसेच सोबतच 10 दिवसात झालेल्या चुकांची माफीसुद्धा मागावी. गणपती विसर्जनाला चुकूनही काळे वस्त्र परिधान करू नये. काळे वस्त्र अशुभ मानलं जातं, त्याच्यामुळे तुम्ही इतर कोणताही कलर वापरू शकता, मात्र फक्त काळा जो वस्त्र आहे ते तुम्ही परिधान करायचं नाही. गणेशजींना विसर्जित करताना गणेशजींना तलावात हळूहळू बुडवावे, मूर्ती तुटणार नाही याची काळजी घ्यावी. घरी जर गणपती विसर्जन करत असाल तर मूर्तीच्या हिशोबाने भांडं घ्या, त्यात तेवढंच पाणी टाकावं आणि त्यानंतर विसर्जित केलेलं पाणी एखाद्या कुंडीत किंवा झाडांना घालावे. या पाण्यावर कोणाचा चुकूनही पाय पडणार नाही याची काळजी घ्यावी. गणपती बाप्पांचे विसर्जन हे शुभ मुहूर्तावर करायचं आहे. शुभ मुहूर्तावर विसर्जन केलं तर त्याचं फळ देखील आपल्याला शुभ पाहायला मिळतं. आता गणेश विसर्जनाचा जो शुभ मुहूर्त आहे तो पाहूयात आपण. सर्वसामान्य जो मुहूर्त आहे तो सकाळी 9:11 ते सकाळीच 10:43 जो लाभ आणि उन्नती असणारा जो मुहूर्त आहे तो सकाळी 10:43 ते दुपारी 12:15 आहे. आणि अमृत जो सर्वोत्तम चांगला मुहूर्त, अत्यंत चांगला मुहूर्त आहे तो आहे 12:15 ते 1:47. आणि दुसरा शुभ दुपारचा शुभ मुहूर्त आहे 3:19 ते 4:51. तर गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याच्या आधी आपण जेव्हा घरात आरती करतो, आरती झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना क्षमा प्रार्थना मागायची आहे. या 10 दिवसात जर का आमच्याकडून कळत न कळत काही चूक झाली असेल तर त्याची क्षमा प्रार्थना मागायची आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांचं काही निर्माल्य असेल तर पहा की फुलं असतील, पान असतील, खारीक, खोबरं, सुपारी या ज्या काही वस्तू आहेत या वस्तू आपल्याला गणपती बाप्पांबरोबर जाऊन द्यायच्या आहेत. तुम्ही तलावात, नदीवर जाणार असाल तर पहा त्या ठिकाणी नदीमध्ये हे निर्माल्य टाकून देत नाहीत, म्हणून गणपती किंवा नदीच्या बाजूला कुंड ठेवलेला असतो, त्यामध्ये तुम्हाला निर्माल्य टाकायचं आहे. जर तुम्ही घरी गणपती बाप्पांचं विसर्जन करणार असाल तर तुम्हाला ज्या टपामध्ये तुम्ही ज्या पाण्यात तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन केलं असेल ते पाणी तुम्हाला या निर्माल्यावर शिंपडायचं आहे. आणि हे निर्माल्य तुम्ही एखाद्या झाडाखाली खड्डा करून तुम्हाला त्यामध्ये पुरून ते जे निर्माल्य आहे ते त्यामध्ये तुम्ही ते पुरून द्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती पाण्यात, नदीत बुडवताना तुम्हाला ती हळूहळू बुडवायची आहे. मूर्ती खंडित होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जर का मूर्ती खंडित झाली तर ते अशुभ मानलं जातं. हे एक महत्त्वाचं म्हणजे मूर्ती पाण्यात बुडवताना मूर्तीचं तोंड हे आपल्या समोर पाहिजे, म्हणजेच आपल्याकडे मूर्तीची पाठ असावी. आता गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन करण्यासाठी घरातून नेताना घरातही आनंदाचं वातावरण ठेवा. या दिवशी चुकूनही घरामध्ये वाद भांडणे करू नका. घरात कटकटी करत गणपती बाप्पांचं विसर्जन करू नका. सणासुदीच्या दिवशी बऱ्याच घरामध्ये अशा गोष्टी होत असतात, तर घरातील सर्वांनीच या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता गणपती बाप्पांचं विसर्जन करणे हा देखील एक मोठा विधी असतो आणि त्यामुळे तो देखील व्यवस्थित पार पाडला पाहिजे. गणपती बाप्पांचं विसर्जन करताना आरती केल्यावर तेथे असलेल्या लोकांना आरती झाल्यावर ते आपल्याला त्यांना प्रसाद वाटप करायचा आहे. त्यानंतर पहा, ज्या ठिकाणी गणपती बाप्पा बसले होते त्या ठिकाणी असलेला दिवा किंवा समई चालूच असेल तर ते त्यातले तेल असेपर्यंत तो तसाच जळून द्यायचा आहे, म्हणजे तशीच वात चालू ठेवायची आहे. चुकूनही हा दिवा किंवा समय आपल्याला विझवायची नाही आहे. तरी या चुका होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि गणपती बाप्पांचं विसर्जन करताना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा पद्धतीने जयघोष करायचा आहे आणि आनंदाने गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. धन्यवाद मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.